मंडळी, आपल्या दिवसाची सुरुवात झाली आणि आज दुसरा दिवस आहे पालखीचा. पालखी आज आळंदीतून पुण्याकडे प्रस्थान करत आहे. सकाळच्या पारीतच इतकी गाड्यांची जाम गर्दी झाली, पूर्ण ट्रॅफिक जाम आहे. बघल तेवढे आणि प्रचंड वारकऱ्यांच्या रांगा लागलेल्या आहेत. सगळीकडे वारकऱ्यांचीच गर्दी आहे. बघल तिकडे वारकरी दिसत आहेत आम्हाला. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आहे. विठ्ठलाला भेटायची सगळ्यांना आस लागलेली आहे. सगळे वारकरी मोठ्या आनंदात हा प्रवास करत आहेत. तर आपणही आज हा प्रवास करणार आहे, वेगवेगळ्या लोकांना भेटणार आहे, त्यांचे अनुभव ऐकणार आहे. तर सर्वांनी हा व्हिडिओ नक्की बघा. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. हा आपला दुसरा व्लॉग आहे, वारीचा दुसरा दिवस आहे. रामकृष्ण हरी. फुलेनगर साई मंदिर या ठिकाणी आम्ही नाश्त्याला थांबलो, नाश्ता केला. दुपारचा विसावा असतो इथं पालखीचा. सगळे वारकरी इथं येऊन विसावा घेत असतात. मस्तपैकी निलंगा राईस, पुलाव राईसचा आम्ही नाश्ता करतोय. तर या माऊली, नाश्ता करूया आणि नंतर आपण वारीचा आनंद घेऊया. रामकृष्ण हरी माऊली. आज माऊलींचं पुण्यामध्ये आगमन होत आहे, तर पुणेकरांना काय वाटतंय वारीबद्दल? माऊली येत आहेत तुमच्याकडे आज भेटायला तुम्हाला, तर तुमची काय एक्साइटमेंट आहे, काय अनुभव आहे तुमचे?
तसं बघायला गेले तर दरवर्षी म्हणजे लोक उत्सुकतेने याची वाट बघत असतात. आम्ही तर सुट्टी घेऊन म्हणजे ऑफिसला दरवर्षी इकडे येतो. जे सेवेकरी असतात, जे वारकरी असतात, त्यांची सेवा करायचा हाच आम्हाला एक संधी भेटते. मग त्यांना जे पण पाण्याची बॉटल्स असो, बिस्किट असो, केळी असो किंवा फळं असो, यांची एक म्हणजे जी सेवेची संधी ना ती कुणालाच भेटत नाही, जी आम्हाला भेटते. ठीक आहे. आता म्हणजे आज एक सणासारखंच म्हणजे इथं पूर्ण साजरा केला जातो हा दिवस. खूप चांगलं वाटतंय. आता आम्ही फक्त म्हणजे पालखीची वाट बघतोय, कधी पालखी येईल आणि कधी श्रींचं दर्शन होईल असं आम्हाला वाटतंय. ठीक आहे. आता जे जे म्हणजे दुरून खूप म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातून, अखंड महाराष्ट्रातून आलेले जे पण वारकरी आहेत, त्याचं म्हणजे पुणेकर इथे स्वागत करतंय, मनापासून स्वागत करतंय आणि तुमची सेवा म्हणजे सेवा करण्याचा आम्हाला एक संधी दिली, दरवर्षी संधी देत आहे, त्याचं सहर्ष स्वागत. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली. पुणेकरांप्रमाणेच आम्हीही पालखीची वाट बघत रोडला गाडी थांबवून बसलोय. आमचा गणेश तयारीतच आहे शूटिंगच्या, कधी पालखी येते आणि कधी आम्हाला.
पुण्यामध्ये आम्ही आलोय. हा COP engineering college and hospital आहे. इथंच आम्ही आमच्या दिंडीनं विसावा घेतला आहे. हा सायंकाळचा विसावा आहे. यानंतर आम्ही मुक्कामच्या ठिकाणी जाणार आहे. अजून वारकऱ्यांचे आपल्याला अनुभव कथन करायचे आहेत. बघूया आता इथं आपल्याला कोण सापडतंय का, जे आपल्याला त्यांचे अनुभव सांगतील. या दिंडीबरोबरच आपला सर्व प्रवास असतो.
माझं नाव स्नेहा गुडे. माझी ही पहिलीच वारी आहे. सो माझ्या घरातले सगळे वारकरी संप्रदायामध्येच येतो आम्ही. सो म्हटलं आता यावर्षी आपणही करावं. सो त्यामुळे मी निघाले आणि मला खूप छान वाटतंय. आम्ही सकाळी 7 वाजल्यापासून चालू केलंय, पण असं वाटत नाहीये म्हणजे थकलोय वगैरे. इकडे सगळं भजन कीर्तन असं सगळं करत करत सगळ्यांसोबत पुढे पुढे जातोय, तर खूप छान वाटतंय.
सगळ्यात आधी सगळ्यांना माझा रामकृष्ण हरी. आता वारीबद्दल बोलायचं म्हटलं की हा जो आनंद आहे, या आनंदासारखा जगात कुठं आनंद नाही. दुसरं
आम्ही मुक्कामच्या ठिकाणी आता पोहोचलोय. मुक्काम ठिकाणी हरिपाठ झाल्यानंतर हा संपूर्ण दिवसभराचा कार्यक्रम संपतो. हरिपाठाला सुरुवात झालेली आहे. संस्थेतील सर्व मुली हरिपाठ करत आहेत आमची. तर माऊली, कसा वाटला तुम्हाला आमचा दुसरा दिवस आणि दुसरा व्लॉग? असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या ह्या Saiswar Studio या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसं वाटतंय तुम्हाला. राम.